महायुतीच्या Dharashiv Lok Sabha मतदारसंघाच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांच्या प्रचार सभेसाठी कौडगाव येथे उपस्थित असलेले माझे मित्र, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय दादा सावंत आणि व्यासपीठावरील सर्व सर्व महायुतीचे मान्यवर नेते. का तर वेळ थोडा आहे आणि मला कमी बॉल जास्त रन काढायचे आणि मला सवय, तुम्हाला माहिती आहे, कमी बॉलमध्ये जास्त रन काढायची. त्यामुळं या गावचे सरपंच, भाजपाच्या किसान मोर्चाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष तुकाराम हजारे, संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष जयदेवबाप्पा गोपने, माझे सहकारी युवा नेते श्रीमंत काका शेळके आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं तर कौडगाववर माझं खूप आधीपासून प्रेम आहे. का तर या गावचे संघर्षशील नेतृत्व श्रद्धेय मधुआबा ठवरे माजी सरपंच, अगदी मी लहान असल्यापासून आबाच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलेलं आहे आणि या गावात आलं आणि आबाचं स्मरण नाही झालं असं कधीच होणार नाही. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे, मात्र मी आपला अधिक वेळ घेणार नाही, पुढच्या सभेला जायचं आहे. खरं तर आपला हा भाग सीना कोळेगाव प्रकल्पाच्या काठचा भाग आहे आणि दुष्काळ आपल्या पाचवीला पोचलेला आहे. आणि मी आमदार झाल्यानंतर मी पहिल्यांदा संकल्प केला होता की या भागाचा दुष्काळ हटला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे, दोन हजार पंधरा साली आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना मी आमदार होण्यापूर्वी फडणवीस साहेबांना या सीना कोळेगावच्या डोमगावच्या प्रकल्पावर आणलं होतं. त्यावेळेस त्या प्रकल्पात अगदी चिमणीला चोच मारायला सुद्धा थेंबर सुद्धा पाणी नव्हतं. त्या सीना कोळेगावच्या आतमध्ये जलाशयाच्या ह्याच्या ह्याच्यात जनावर चरत होती. आणि त्या ठिकाणी मी माझं भाषण केलं आणि फडणवीस साहेबांना मी विनंती केली, फडणवीस साहेब आयुष्यभर मी भारतीय जनता पार्टीचं काम करेन यापुढे, फक्त माझी एक विनंती आहे तुम्हाला की आपण या प्रकल्पाला खरं तर अनेक निवडणुका होत होत्या आणि या कृष्णेच्या पाण्याची भाषणं व्हायची, मात्र ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मी सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक कृष्णा कृष्णा मराठवाड्याच्या सिंचन प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांची बैठक परांड्याच्या रेस्ट हाऊसला लावली आणि त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या जिल्ह्यातल्या काय योजना प्रलंबित आहेत, काय योजना रखडल्या आहेत. तर त्यांनी सांगितलं की अनेक योजनांचे त्यांनी उल्लेख केला आणि आणि त्यांनी अनेक योजनांचा उल्लेख केला आणि खरं तर मला वाटलं होतं की त्यांनी कृष्णा मराठवाड्याचा अधिकारी बोलतील, मात्र अधिकारी काहीच बोलले नाहीत. मग मीच बोललो, आता कृष्णा मराठवाड्याचं काय आहे? अधिकारी म्हणले ठाकूर साहेब ते सोडून दुसरं काय करता येतंय का बघू म्हणले. मी म्हणलं का? म्हणले त्या योजनेला केंद्र सरकारच्या पर्यावरण पर्यावरण विभागाने दहा वर्षापूर्वी मान्यता रद्द केली आहे, आता ती योजना रद्द बातल झाली आहे, ती त्या योजनेची सगळी कामं बंद आहेत. मी म्हणलं आता आपल्या जिल्ह्याच्या पाणी अडवायच्या मर्यादा संपल्यात. अधिकारी म्हणले हो संपल्यात. म्हणलं आता या याच्यात आपल्या जिल्ह्यात दुसरी साईट उपलब्ध होत नाही. हो म्हणले उपलब्ध होत नाही. म्हणलं आपल्याला त्या पाण्याशिवाय गत्यंतर नाही, काय असेल तर आपल्याला आपल्या हक्काचं तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी आणल्या आणायचंय, त्या पाण्याशिवाय गत्यंतर नाही, ते आपल्या हक्काचं पाणी, त्यासाठी मी माझं सर्वस्व पणाला लावेल. आणि त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की बघू आपण प्रयत्न करू. आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे गेलो आणि फडणवीस साहेबांना मी पत्र दिलं आणि वा कृष्णा मराठवाडा योजना सिंचन प्रकल्पाची बैठक लावावी. त्यानंतर फडणवीस साहेबांनी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची बैठक लावली आणि त्या बैठकीत सगळे अधिकारी नकारात्मक बोलायला लागले. मग मी फडणवीस साहेबाला म्हणलं मी बोलू का? आणि सलग दहा मिनिटं बोल म्हणले, तुझ्याच पत्रावर ही बैठक लागलेली आहे. मी आमदार नव्हतो त्यावेळेस. आणि सलग दहा मिनिटं यात आर्ग्युमेंट केलं आणि सांगितलं की आमच्या भागाला दुष्काळ पाचवीला पुजलाय, आमच्या जिल्ह्याच्या पाणी अडवायच्या मर्यादा संपल्यात, पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळत नाही. मग म्हणले की त्या मग फडणवीस साहेबांनी एवढंच सांगितलं की पोपट पाणी पित नाही, पोपट बोलत नाही, पोपट डोळे उघडत नाही, म्हणजे पोपट मेलाय एवढंच सांगायचं राहिलंय. म्हणले त्याच्यात म्हणले मराठवाड्याचा पोपट मी होऊ देणार नाही, मराठवाड्याच्या हक्काचं पाणी मी द्यायचंय, काय करायचं ते करा. केंद्रीय पर्यावरण मंत्री त्यावेळेस सुदैवाने प्रकाशजी जावडेकर होते. फडणवीस साहेबांनी त्यांना फोन केला, प्रकाशजी जावडेकर साहेबांकडे दिल्लीत जाऊन बसलो आणि त्यांनी त्या पर्यावरण विभागाच्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं की किसी भी हाल में ये पर्यावरण मान्यता देनी है, ये अच्छा कार्यकर्ता है, इसका अकाल के दुष्काळी जिल्ह्यातून येणारा कार्यकर्ता आहे हा, आणि याच्या जिल्ह्यात याच्यात पाणी द्यायचंय. आणि न म्हणजे दहा वर्ष कुठल्या आमदाराने खासदाराने साधं चार चार ओळीचं पत्र दिलेलं नाही, मी जबाबदारीने बोलतोय. आणि कुत्र कुणीच पाठपुरावा याचा केलेला नव्हता. आणि त्यानंतर याची मात्र एक भाषण होत होती, मात्र ती ती योजना रद्द झाली हे कुणीच कळू दिलं नाही, आपल्याला सांगितलं नाही. आणि मात्र त्यानंतर दोन महिन्यात पाणी मान्यता घ्या असं फडणवीस साहेबांनी त्या बैठकीत दिलं होतं. त्या बैठकीचे मिनिट्स माझ्याकडे आहेत, प्रोसिडिंग माझ्याकडे आहे. मात्र दोन महिन्यात सांगितली होती की आपण दिल्लीत पाठपुरावा करून एक महिन्यात दोन महिन्यात न पर्यावरण मान्यता न न घेतलेली, गेली दहा वर्ष यांना घेणं झालेली पर्यावरण मान्यता आपण त्या बैठकीनंतर एक महिन्यात ती पर्यावरण मान्यता मिळवली. आणि त्यानंतर आपल्याला फडणवीस साहेबांच्या ह्याच्यात पहिल्या टप्प्यात सात टीएमसी पाणी मान्यता मिळवली, त्यानंतर पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळवलं आणि फडणवीस साहेबांना आपण मी आमदार नसताना त्यांना एका एस एम एसवर दुष्काळ पाहायचा असेल तर तुम्ही माझ्या भागात या, परांडा तालुक्यात या, परांडा तालुक्यातला जिल्ह्यातला सगळ्यात मोठा सिंचन प्रकल्प असलेला पाच टीएमसी आज कोरडा ठाक आहे. आणि फडणवीस साहेब माझ्या विनंतीला जाऊन एका एस एम एसवर ते आपल्या ह्याच्यात सीना कोळेगावच्या प्रकल्प त्या ठिकाणी मी भाषण केलं आणि भाषणात मी मागणी केली, फडणवीस साहेब एवढंच करा तुम्ही की माझ्या माझ्या या भागासाठी तुम्ही आमच्या हक्काचं तेवीस टी पॉईंट सोळा टीएमसी आपल्या प्रयत्नातून आपल्या ह्याच्यामुळं पहिल्या टप्प्यात सात टीएमसीची मान्यता मिळाली आहे, आता या ह्याला निधी द्या. आणि त्यानंतर फडणवीस साहेबांनी घोषणा केली त्या ह्याच्यात आपण आपल्यापैकी बरेच जण त्या ठिकाणी असतील माझं भाषण ऐकायला आणि फडणवीस साहेबांचंही भाषण ऐकायला होतात ना तुम्ही तुमच्यापैकी बरेच जण. तर त्यावेळेस फडणवीस साहेबांनी घोषणा केली की याच्यात पहिल्या टप्प्यात सात टीएमसीच्या अनुषंगाने सगळी कामं चालू करा आणि ती कामं चालू झाली. त्यासाठी निधीची तरतूद पहिल्या ह्याच्यात काय होतं, मी आमदार झाल्यानंतर मी पहिल्या सत्तेचाळीस मिनिटं पहिल्याच आठवड्यात आमदार झाल्यानंतर आठवड्याच्या आत अधिवेशन आलं आणि पहिल्याच आठवड्यात मला सत्ता सत्ताधारी पक्षाकडून ओपनिंगला भाषणासाठी उभं केलं. त्याच्यात सत्तेचाळीस मिनिटं मी भाषण केलं आणि माझ्या भाषणात मी मांडलं सगळं की याच्यात सीना कोळेगावच्या याच्यात प्रकल्पात याच्यात पाण्याचा याच्यात मात्र याच्यात काय केलं होतं आधीच्या राज्यकर्त्यांनी, याच्यात उपारटा धंदा केला होता. आड खांदायच्या आधी विहीर खांदायच्या आधी पाट खोदायचं काम चालू केलं होतं. तिकडं आंबी पाटसागी या भागात पाट खोदायचं काम चालू केलं होतं. मात्र परत गिरीश महाजनकडे जलसंपदा मंत्री यांच्या महाजन साहेबांकडे बैठक लावून कामाचा प्राधान्यक्रम ठरवून घेतला आणि त्यानंतर मग त्याच्यात प्राधान्यक्रम ठरवून घेतला. नंतर फडणवीस साहेबांना विनंती करून त्याच्यात पहिल्या ह्याच्यात पहिल्या ह्याच्यात त्या एका बोगद्याला बोगद्याला साडेचारशे कोटी आणि एकाला साडेपाचशे कोटी रुपये निधी लागायचा. मात्र आधीच्या सरकारने किती निधी दिला होता, एका बोगद्याला साडेपाचशे कोटी लागायची, त्याला किती निधी होता, दहा हजार, फक्त दहा हजार रुपये. आणि दुसऱ्या बोगद्याला किती होत, शून्य तरतूद होती निधीची. मात्र त्याच्या निविदा, टेंडर, वर्क ऑर्डर सगळं झालं होतं, मात्र निधीची मात्र मात्र काहीच तरतूद नव्हती. मात्र फडणवीस साहेब झाल्यानंतर मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रात आपल्या या दोन्ही बोगद्याच्या नीरा भीमा बोगदा आणि जेऊर बोगदा याला पहिल्यांदा साडेतीनशे कोटी रुपयाची तरतूद आपण करून घेतली. आणि आता त्या दोन्ही बोगद्याची कामं त्या काळात साठ टक्के पूर्ण पूर्ण झाली. आणि आता यानंतर सावंत साहेबांच्या माध्यमातून, याच्यात राणादादाच्या माध्यमातून आता या याला याला सुधारित प्र, प्रशासकीय मान्यता, खरं तर आधीच्या या अडीच वर्षाच्या राज्यकर्त्यांना सुधारित प्रशासकीय मान्यता मी त्यावेळेस जयंत पाटील तत्कालीन यांनाही सभागृहात प्रश्न केला होता की याची सुधारित मान्यता द्या, आमच्या भाग भागाला दुष्काळी भागाला पाणी आहे. मात्र त्या राज्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील यांनी सुधारित प्रशासकीय मान्यता सुद्धा दिली नव्हती. आता सुदैवाने पुन्हा महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाले, एकनाथजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर झालेल्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता अकरा.